देवपूजेपासून आजच्या व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. नमस्कार, मी kavita, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
का ग?
तू खा की थोडा.
पूर्वाला आवडलेलं नाही.
थोडं मला एवढं चलते बाय.
तिला की मला माझ्या पोरगीचं हे खा ना थोडं.
हा, तुम्ही घ्या हो जरा. खा की.
अरे चांगलं आहे, खा एवढं खा, एवढं खा, नाही खाऊ नको, एवढंच खा.
बरं राहू दे.
आणि हे घेतलं तुला.
ते त्याला तोंडात घातलेलं आहे.
मग ते इकडे दे.
ए थांबा.
बस काय इकडे.
तर ही क्लिप आहे ना, मला ज्या दिवशी जास्त झालेलं होतं ना होटाला, त्या दिवशीची आहे. त्या दिवशी मी काही स्वयंपाक केलेला नव्हता. मग त्यांनी आहे ना संध्याकाळी हे घेऊन आलेले होते, पण ते पण मला व्यवस्थित खाताच आलेलं नाही. मला खूप असं तिखट पण लागलं आणि माझ्या तोंडात चमचा पण जात नव्हता. तर इथं तुम्ही पाहू शकताय काय झालं. टोमॅटो बारीक करताना हे खूप दिवसाचं आहे, तुटलं. तर माझ्याकडे आहे ना बघा पायपिंग करण्याची दोरी होती, ती घेतली, ते खोललं टोपण, व्यवस्थित धुतलं आणि नंतर म्हणलं आपण बघूया ट्राय करून जमतंय का ते. पण माझ्या लक्षातच आलेलं नव्हतं बघा की ती जी ओढायची दोरी होती ना, तर ती दोरी नव्हतीच खरं तर, ॲक्च्युली ती इलॅस्टिक होती आणि ती खूप वर्ष झालं वापरून वापरून ते दोरीसारखं वाटत होतं. नंतर मी आहे ना बराच वेळ ती दोरी पाहत होते, नेमकी दोरी कसली आहे. तर मग मी ते ओढून ओढून बघितलं, मग माझ्या लक्षात आलं की अरेच्या ती इलॅस्टिक आहे आणि आपण वेड्यासारखं किती वेळ झालं इथं अशा पद्धतीने इथं ट्राय करत आहे, पण शेवटी तर ते काही झालेच नाही आहे नीट. तुम्ही पुढे पहा. आता बघू इलॅस्टिक भेटली तर मग मी तशा पद्धतीने गोल इलॅस्टिक आणून मग हे व्यवस्थित करेन, नाही तर मग ते म्हणाले की दुसरं घेऊया, तर दुसरं घेऊन टाकूया. ह्याला नाही नाही म्हणलं तरी 5-6 वर्ष झालेली आहेत आणि ते आता खराब झालेलं आहे. आणि इथं वाटलं मला हे नीट झालेलं आहे, पण नाही झालं ते, कारण की दोरीमध्ये आणि इलॅस्टिकमध्ये फरक असते ना. दोरी ओढल्यावर पुन्हा आत जात नाही, तसं इलॅस्टिक ओढली की आत जाते. हे माझ्या नंतर लक्षात आलं. मग मी हे सगळं बाजूला ठेवलं आणि पटपट मग कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलं. त्याचबरोबर आहे ना आज आम्ही पनीर आणलेलं आहे आणि त्याची कशाची भाजी करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा.
तर हे काहीही केल्यानं मला अजिबात नीट होत नव्हतं. तुम्ही इथं पाहू शकताय मी किती ह्याला झटत आहे. असं कोण कोण करते बरं, कोण कोण डोकं लावते. तर मी आधी म्हणते की चला खोलायचं, नीट झालं तर पैसे वाचतात, नाहीतर मग काय ते दुष्काळात 13वा महिना असा असल्यागत आहे. खूप खूप प्रयत्न केला मी चांगला, एक पाऊण तास तरी मी ह्या टोपणाबरोबर झटत होते, पण काही केल्यानं ते शेवटपर्यंत नीट झालं नाही. तर ज्यांचं कोणाचं असं झालेलं असेल तर त्यांनी दोरा वगैरे न वापरता इलास्टिक त्याच मापाची त्यातलं थोडंसं कट करून घ्या. जो आपला तुटल्यावरती तो धागा राहिलेला आहे ना, मी त्यातली थोडीशी कट करून घेतलेली आहे, बाजूला काढून ठेवलेली आहे आणि तेवढीच मापाची इलॅस्टिक दाखवून मी दुकानातनं आणणार आहे. तर इथं बघा मी काय काय करत आहे. त्याच्यावरती कात्री ठेवली, तिथं गाठ मारली. तुम्हाला सगळ्यांना बघून आता हे खरंच हसायला पण येणार आहे, पण हे बघा प्रयत्न केल्याशिवाय काही गत्यंतर नाही. मला स्वयंपाक तर बनवायचा होता आणि चॉपरमध्ये टोमॅटो पण टाकून ठेवलं होतं, त्यामुळे मला खूप टेन्शन आलेलं होतं आणि कांदा तसा कट करून ठेवलेला होता. आता काय करायचं, कधी हे कापत बसायचं असा विचार केला होता मी, पण हे काय केल्यानं व्यवस्थित असं झालेलं नाही. तर बघा मी किती व्यवस्थित ह्याला झाकण्याचा, कसं काढलं, कसं बसवायचं, सगळ्या प्रकारे ह्याला ट्राय करून बघत आहे, ओढून पण बघत आहे, तुम्ही बघा. आणि हा व्हिडिओ करण्यामागचा माझा एवढाच हेतू आहे की आपल्याला वाटतंय ना की आता हे व्यवस्थित होते तर मग बघूया, नाही झालं तर मग चला नवीन घेऊया, मग काय करायचं. तर अजून एकदा पण मी हे ट्राय करून बघणार आहे बरं का इलॅस्टिक आणल्यावर, आणि जर हे दुरुस्त झालं तर तुम्हाला नक्की शेअर करेन, नाही झालं तर मग नवीन आणल्यावर तुम्हाला नवीन तर आपल्या व्हिडिओमध्ये दिसेलच. पण माझ्या डोक्यात असं होतं की आता छोटं असं काही घेत बसायचं नाही, घेतली तर एखादी मोठी वस्तू घ्यायची जेणेकरून सगळ्यालाच कामाला येईल. म्हणून मी खूप असं आहे ना काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी वापरते आणि एक हात असल्यामुळे बराच वर्ष टिकतात. पण आता खरं आता ह्याला पण काय म्हणायचं सांगा, किती वर्ष, 5-6 वर्ष झालं टिकलेलं आहे.
तर बघा कुकरला अक्का मसुरा शिजवून घेतलेला आहे. इकडे भात लावलेला आहे, म्हणजे भात शिजलेला आहे आणि इकडे गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता ह्या कुकरमधली जी अक्का मसूर आहे ना ती मी बाजूला काढून घेते. त्याच कुकरमध्ये आता मी तेल टाकून घेते. 1.5 चमचा पाण्याचा गॅस बंद करते. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, थोडीशीच टाकलेली आहे, आणि जिरे पण टाकायचे.
जिरे मोहरी तडतडली की आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे 2 आणि अर्धा टोमॅटो. छान असं ते भाजून घेऊया. आता हे थोडंसं बदामी रंगाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, ती पण छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, धनिया जिऱ्याची पावडर 1 चमचा टाकलेली आहे, आणखीन थोडी टाकते. काश्मीरी लाल तिखट थोडंसं टाकते, हे थोडंसं आहे ना झणका मारते. कांदा लसूण चटणी 2 चमचे. छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी टाकायचं आता ह्यामध्ये. मसाले जळायला नको त्यासाठी अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता ह्यामध्ये ना जो आपण अक्खा मसूर शिजवून घेतलेला आहे ना तो टाकायचा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हवाय तेवढं गरम पाणी टाकायचं. तर मी एवढं लहान पातेलं भरून टाकलेलं आहे. चवीनुसार नमक, नमक तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आता मी इथं कोथिंबीर आले लसणाची पेस्ट टाकली होती ना तर त्यामध्ये होतं, त्यामुळे मग मी इथं थोडंसं टाकलेलं आहे. आता ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता इकडच्या गॅसवर ठेवते. आता हा कुकर तिकडच्या गॅसवर ठेवते, त्याच्यावरती असं टोपण ठेवते, उकळी येते छान. आणि इकडच्या गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. 1.5 चमचा तेल टाकलेला आहे. आता तेल छान गरम झाले, थोडंसं त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे.
थोडीशी हळद, कांदा कट करून घेतलेला, कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आपल्याला. कांदा छान असा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या चॉपरची मजा तर तुम्ही पाहिलेली आहे. तर आपण इथं थोडासा टोमॅटो टाकूया. पाहिजे तसा हा बारीक झालेला नाही आहे ना, त्यामध्ये अर्धा वगैरे असा झालेला होता, तरी पण मी वेळतीने छान असा कट केलेला आहे. टोमॅटो पण छान असा परतून घेऊया. मी हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीनं, एका दोन अशा केलेल्या आहेत, त्या पण ह्याच्यामध्ये टाकते. थोडंसं नमक टाकूया म्हणजे पटकन भाजेल. बघा एकदम थोडं टाकलेलं आहे, हे बारीक नमक आहे. आणि ह्यामध्ये थोडंसं कोथिंबीर आले लसणाची पेस्ट पण टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडीशीच टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, मगाशी थोडीशी टाकली होती, आता एकदम थोडीशी टाकते. कलरची मिर्च पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर, गरम मसाला 1 चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण चटणी. छान असं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये हे कट करून घेतलेलं आहे पनीर, पाव किलो आहे. तर आता हे त्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मुलं अंडी मटण काही खात नाहीत, मग म्हणलं आज ह्यांना पनीर घेऊन या, पनीरची भुर्जी बनवते. तर मी एकदम लहान खिसणीनं खिसलेली नाहीये बरं का. तर बघा अशा पद्धतीनं माझ्याकडे ही खिसणी आहे, त्याच्या ह्या मोठ्या साईडून खिसलेला आहे मी.
जास्त असं हलवायचं नाही, नाहीतर तुकडे होत आहे. आता ह्याच्यावर कट करून घेतलेली कोथिंबीर टाकते आणि एकदा फक्त असं हलवून घेणार आहे. असं कट दिल्यासारखं करायचं. तर झालेली आहे आपली ही भाजी पनीर भुर्जीची. आता ही झाकते आणि गॅस बंद करते आणि ही उतरवून ठेवते. आता इकडचा पण गॅस बंद करते. आता इकडं तुम्हाला दाखवते ह्यात काय राहिले. तर आता ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर टाकून घेते कट केलेली. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता ते 2 चमचे टाकणार. अजून एक 5 मिनिटं ह्याला छान उकळी देते आणि नंतर तुम्हाला दाखवते की मी काय काय स्वयंपाक केलेला आहे ते. खालीच चपात्या करून घेतलेल्या होत्या,
उभारून भाज्या केल्या आणि थोडंसं कटा वगैरे आवरला आणि नंतर मला आहे ना अंधार आल्यासारखी व्हायला लागली, म्हणताना मग मी खाली बसले आणि गॅस पण खाली घेतला. म्हणलं आता चपात्याच राहिलेल्या आहेत म्हणून खाली बसून चपात्या करून घेतल्या.
चपात्या केलेल्या आहेत. भात, मसुराची आमटी, अक्का मसुराची आमटी, त्याचबरोबर आपली भुर्जी, एवढा सगळा स्वयंपाक केलेला आहे. तर ते तुटलं होतं तर त्याची दोरी शोधायसाठी मी किती पसारा केलाय बघा बेडवर. आता त्याला ती इलॅस्टिक होती काय यात, आता बघूया इलॅस्टिक भेटली तर ते दुरुस्त करूया, नाही तर मग नवीन घेऊया. तर तुम्हाला आज इथं काहीतरी दाखवणार आहे. तर बघा, हा संक्रांतीच्या वेळी आहे ना आम्ही फोटो काढलेला आहे. खूप दिवसांनी फोटो काढायला गेलेलो होतो. आता असा काढला होता चैतन्याचा आणि आराध्याचा. मग ह्यांनी म्हणले की मिक्स करा, तर असा मिक्स केलेला आहे. आणि हा एक असा एक आहे. तर हे अल्बम आहे ना कसं आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. असं उभारलेला एक होता, मग मी हा घ्यायला सांगितला होता, पण इथं पण त्यांनी सांगितलं मिक्स करायला, त्यामुळे मग त्याचा उभारलेला फोटो राहिला. आता परत त्याची आवड आहे, नंतर काढूया. तर बघा हे मी हलव्याचे दागिने केलेले तुम्हाला दाखवलेले होते ना, तेच घालून फोटो काढलेले आहेत आराध्याचे. तर किती छान आलेले आहेत. तर तो लहान हार पण हलव्याचाच आहे. हा आमच्या दोघांचा. तिचे पहिले फोटो काढले, चैतन्याचे पहिले फोटो काढले आणि मग माझे फोटो काढलेले आहेत. तर मी ज्या पोस्ट सांगितलेल्या होत्या ना तशाच पद्धतीनं काढलेल्या आहेत. तर असा फोटो आहे ना मला खूप दिवसापासून बनवून घ्यायचा होता, पण इथं त्यांनी थोडासा कट केलाय. अजून एक आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर बघा खूप दिवस झाले की असं वाटत होतं की असे दागिने घालून आपण पण फोटो काढावेत, पण दागिने खूपच महाग असतात. मग म्हटलं चला आपणच घरी बनवूया, आराध्याला पण होते, मला पण होते, आपणच आपली हौस केली पाहिजे ना. आणि मला त्यात आधीच फोटोची खूप आवड आहे पहिल्यापासूनच, आत्ताच नव्हे तर पहिल्यापासून. पण इथं आल्यावर खूप कमी झालेली आहे, कारण की आमच्या इथले फोटोवालेच खूप लांब गावात आहेत. असं करा, आता हे असं करूया, लाईट पडते हा, आता नाही पडत अशी. हा इथं करा. तर किती सुंदर आलेले आहेत ना फोटो. आणि आम्ही हे फोटो कुठं काढले, काय काढले हे अल्बमच्या पाठीमागं तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. तर बघा अशा पद्धतीनं मला फोटो काढायची खूप दिवसापासून इच्छा होती. तर नागेश फोटो मंगळवेढ्यामध्ये फेमस आहे, आम्ही त्यांच्यापाशी फोटो काढलेले आहेत. तर हे आहे ना बघा पुस्तकासारखं अल्बम आहे, एक कॉपीचे 100 रुपये. आणि हे फाटत नाही आणि ह्याला हात लावल्यावर सुद्धा असं उमटत नाही कोणत्याच ह्याला.
तर अशा पद्धतीनं म्हटलं फोटो कुठं पण ठेवून पडतात मग म्हणून असा अल्बम तयार करून घेतलेला आहे. आमच्या लग्नातले बरेच काही फोटो आहेत ना, त्याला अल्बम नाहीये, मग त्याचा अल्बम फाटल्यावर मी ते सगळे बाहेर काढून ठेवले, ते एक एक आहेत, त्यामुळे मग मी हा अशा पद्धतीनं बनवून घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला कसं वाटले फोटो बघून?
छान आहे, छान.
बायकोची हौस केली का कधी?
तीच तिनं स्वतः हाऊस करून घेतली.
मग तुम्ही हार केलं का ते?
हं? नाही ती हार ती तूच तू बनवून घेतले ना.
तुम्ही हार केले का? म्हणून तुम्ही फोटो काढायला नेलं मला.
हो हो.
आपलं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
Love marriage.
<laughs> असं त्यांनी म्हणतात बरं का, खरं आमचं काही लव्ह मॅरेज नाही आहे.